आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. मुंबई उच्च न्यायालयानं विवाहित पुरुषांसोबत संबंध ठेवणाऱ्या महिलांसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय मागील आठवड्यामध्ये दिला आहे. विवाहित पुरुषासोबत जाणीवपूर्वक संबंध ठेवणाऱ्या महिलेला घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कोणताही दिलासा मिळू शकत नाहीये, असा महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं शुक्रवारी दिला. न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकसदस्यीय खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. विवाहित पुरुषासोबत ठेवलेला अशा प्रकारचा संबंध हा लग्नासारख्या स्वरूपाचा संबंध ठरत नाही. अशा प्रकरणात पोटगी किंवा आर्थिक दिलासा दिल्यास त्या पुरुषाच्या कायदेशीर पत्नी व मुलावर विपरीत परिणाम होईल, असंही न्यायालयानं नमूद केलंय. याचिकाकर्ती इंजिनियर महिलेचे दोन हजार एक पासून विवाहित प्राध्यापकासोबत संबंध होते. पहिले पत्नी असताना दोघांनी दोन हजार पाच मध्ये विवाह केला. महिलेला त्या पुरुषाचे लग्न व पहिल्या विवाहातून मूल असल्याची माहिती आधीपासूनच होती, त्यामुळे या संबंधाला कायदेशीर मान्यता नाही असं न्यायालयानं म्हटलंय. दोन हजार आठ मध्ये या दोघांना एक मुलगा झाला. संबंध बिघडल्यावर तिनं पुण्यातील दंडाधिकारी न्यायालयात भारतीय दंडसंहिता व घरगुती हिंसाचार कायद्यान्वये तक्रार दाखल केली. दोन मार्च दोन हजार पंधरा मध्ये न्यायालयानं त्या प्राध्यापकाला दरमहा अठ्ठावीस हजार रुपये पोटगी व पाच लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. तीन जुलै दोन हजार सोळा मध्ये पुणे सत्र न्यायालयानं हा आदेश रद्द केला. त्यानंतर महिलेनं उच्च न्यायालयात धाव घेतली. आता न्यायालयानं या महिलेच्या बाजूनं निकाल दिलाय. केवळ संयुक्त मालमत्ता खरेदी करणं किंवा काही दिवस एकत्र घालवणं यामुळे घरगुती हिंसाचार कायद्यान्वये लग्नासारखा स्वरूपाचा संबंध सिद्ध होत नाही. हा संबंध लग्नासारख्या स्वरूपाच्या नात्यासाठी आवश्यक व निकष अटी पूर्ण करत नाही, असा निष्कर्ष हायकोर्टानं काढला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.